पुढची बातमी, सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना सुद्धा आता सेवेमध्ये कंत्राटी पद्धतीनं घेता येणार आहे. वयाच्या 65 वर्षापर्यंत कंत्राटी पद्धतीनं सेवेमध्ये घेता येणं शक्य होणार आहे. शासकीय आणि निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना करार पद्धतीनं घेता येणार आहे. राज्यामध्ये निवृत्तीचं वय 58 वर्ष आहे, त्यामुळे करार पद्धतीनं आणखी 7 वर्ष सेवेमध्ये राहता येणार आहे. कर्मचारी आणि अधिकारी संघटनांचा याला विरोध आहे. आणि अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राजू सोनवणे यांच्याकडून. राजू, अत्यंत महत्त्वाचा निर्णय.
अगदी अमोल, पाहतोय एकीकडे सगळ्या संघटनांनी मागणी केलेली आहे की निवृत्तीचं वय जे आहे ते 58 60 करावं, मात्र दुसरीकडे राज्य सरकार आता सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना जे आहे ते कंत्राटी पद्धतीने कामावर घेण्याची जी आहे ती प्रक्रिया सुरू केलेली आहे. तशा प्रकारचा शासन निर्णय सुद्धा जारी केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि यामध्ये आपण जर पाहिलं तर निवृत्तीचं वय 58 आहे आणि त्यानंतर जास्तीत जास्त 65 वर्षापर्यंत कंत्राटी पद्धतीने जे आहे ते घेता येईल अशा प्रकारचा नियम आहे. त्यामध्ये पाहतोय का आपण कार्यालयातील एकूण जे काही अधिकारी आहेत त्यांच्या 10% कंत्राटी पद्धतीने जे आहे ते भरता येईल आणि साधारणतः 1 वर्ष आणि नंतर मुदत जी आहे ती वाढवण्याची सुद्धा त्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे या निर्णयाला कुठेतरी आता ज्या अधिकारी संघटना आहे त्यांनी विरोध केलेला आहे, कारण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही 58 वय 60 करावं अशा प्रकारच्या अनेक दिवसांपासून मागणी करतोय आणि राज्य सरकारला जर माहीत आहे की 65 वयापर्यंत एखादा अधिकारी काम करू शकतो तर त्याचं निवृत्तीचं वय हे 60 पर्यंत का करू शकत नाही? कंत्राटी पद्धतीने जर घेतलं तर ठराविक विशिष्ट अधिकारी हे सरकारच्या जवळचे आहेत ते.
निश्चितपणे अतिशय महत्त्वाचा असा हा निर्णय आहे. राजू, धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.